हर हर महादेव. समस्त उमरीवासियांतर्फे व श्री शंकर देवस्थानतर्फे या भव्य महाशिवरात्रीच्या महोत्सवामध्ये आज आपल्यामध्ये राज्यमंत्री व आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य नामदार डॉक्टर पंकजभाऊ भोयर उपस्थित झाले आहे. तसेच श्री डॉक्टर कोटेकर साहेब यांचं पण मी संपूर्ण उमरीवासियातर्फे स्वागत करतो. रामदासजी तडस साहेब, सुनीलजी गपाट साहेब, पवनजी सिंगानिया, आमचे मित्र आशिषजी ठाकरे, आमची लाडकी बहीण, लाडकी बहिणीचे अध्यक्ष वंदनाताई, तसेच शीतल बहिणी, गपाटताई, डी पी ओ साहेब, तसेच आमचे बंधू साठवणे साहेब हे सर्व इथे उपस्थित झाले. यांचं मी सर्व ग्रामवासियातर्फे व श्री शंकर देवस्थानतर्फे भव्य स्वागत करतो. थोडक्यात सांगायचं म्हणजे असं, श्री शंकर देवस्थान याचा इतिहास फार जुना, जवळपास आठशे नऊशे वर्षापूर्वीचा जुना इतिहास या श्री शंकर देवस्थानचा आहे. हा देवस्थान श्री निरंजन महाराज म्हणून इथे साधू होते, नागा साधू, त्या त्यावेळेला नागा साधू होते. ते नागा साधू इथे त्यांचा प्रस्थ होता. त्यांना साक्षात्कार झाला असावा. आता हे तर कोणी सांगू नाही शकत, आमच्या आजोबांनी आम्हाला नाही सांगितलं का हे किती जुनं आहे, पण एक आमची अशी कल्पना आहे की त्यांना कदाचित साक्षात्कार झाला असेल की हा जो रथ गावात निघतो त्याच्यावर नंदी, गणपती, शंकरजी, पार्वती, गरुड, हनुमंत, विश्वामित्र, नारद हा सगळा रथ रात्री बारा नंतर गावात गावात निघतो. आणि हे शिवलिंग त्याच काळापासून पुरातन शिवलिंग आहे. पण इथले लोक फार या मंदिरावर श्रद्धा ठेवतात, याची प्रचिती तुम्हाला आलीच असेल. एवढा मोठा महाप्रसाद बिना श्रद्धेने आणि बिना शक्तीने होऊ शकत नाही. या <clears throat> महाशिवरात्रीच्या कार्यक्रमाचं जे नियोजन असते आम्हाला तीन महिन्यापासून करावं लागते जवळपास याची सुरुवात. म्हणजे महिन्यातून वर्षातून नऊ महिने आमचे आम्हाला स्वतःच्या कामाला भेटतात किंवा ग्रामपंचायतच्या तीन महिने आम्हाला या देवस्थानच्या कामाला लागावं लागते. याची तयारी एवढी जय्यत करावं लागते की आम्ही जास्तीत जास्त स्वच्छतेवर भर देतो. आमचं शेड्यूल ठरलं आहे संपूर्ण गावकऱ्यांचं की दर रविवारला आम्ही सकाळी सात ते दोन वाजेपर्यंत पूर्ण गाव झाडतो सतत तीन महिने. नाल्या सफाई, झाडाची छाटणी, रोड झाडणे सतत तीन महिने हे काम चालत असते. आणि त्यानंतर तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतो की ह्या मोबाईलच्या जगात आजही आम्ही अशी एक हे चालवतो मोहीम की आम्ही प्रत्येक रविवारला वेगळ्या वेगळ्या मेनू बनवून खात असतो मंदिरामध्ये. एखाद्या दिवशी तुरीच्या घुगऱ्या, दही अनलिमिटेड आहे, दह्याची काही कमी नाही आपल्यापाशी, दही ताक तूप हे अनलिमिटेड आहे. खाणं होत नाही पोराकडून दही घे म्हणलं का उठून पळते, अशी कंडिशन आहे. एखाद्या रविवारी चण्याच्या घुगऱ्या, एखाद्या रविवारी समोसे, एखाद्या रविवारी झुणका भाकर, या पद्धतीने आम्ही सतत तीन महिने प्रत्येक रविवारी एकत्र येऊन ह्या कामाचं नियोजन करत असते. त्याच्यामध्ये माझे जे मित्र आहे हे खूप मोठे जादूगर आहे. हालाकी खूप परिस्थितीला साऊंड नाही आहे, पण छोटे मोठे ठेकेदारी करते, कोणी घराचं काम करते, कोणी काय करते, पण सतत तीन महिने त्यांचं त्यांच्या कामावर सुद्धा दुर्लक्ष असते. एवढं ह्या तीन महिन्याचं नियोजन अस करा लागते, त्याच्यानंतर हा एवढा चांगला महाप्रसाद आपण करू शकतो. फार सुंदर असं नियोजन गावकरी करत असतात. या कार्यक्रमाकरता प्रत्येकाचं सहकार्य असते. त्याच्यामध्ये जवळपास हे जे भाजी एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला कुठल्याही प्रकारची भाजी लागो, हे आमचे मित्र आहे गणेश चौधरी, गावातले शेतकरी आहेत, ते देतात. हे देवीबाई कुकडे आहे, म्हातारीबाई आहे, पण हे पूर्ण स्वयंपाक ते करते. हे जे भजे खातो आपण या कार्यक्रमात, हे जोशी परिवार करते. यांचं आपण आता माननीय मंत्री महोदयाच्या हस्ते स्वागत घेणार आहोत. हा अशा प्रकारचा शेड्यूल समस्त गावकरी मिळून मिसळून करतात. याच्यात सांगण्यासारखं भरपूर आहे, पण साहेब थोडं आता मुद्द्याचं बोलतो, मुद्द्यावर यावं लागेल ना. देवस्थानचे तर झाले, तुमची इजाजत असेल तर बोलतो. साहेब ह्या दुपट्ट्याची एक सांगतो तुम्हाला. हा दुपट्टा आठ दिवसापूर्वी ऑर्डर देऊन बोलवला आहे. हा सहाशे रुपयाचा एक दुपट्टा आहे. तर हा तुम्हाला वापरासाठी दिला आहे, कोणाला द्याऊ नका बा, तुम्ही ऊन लागणार आहे, उन्हाळा लागणार आहे म्हणून वापरता याला. आणि पिपरीवरून असं सांगण्यात आलं की मान्य मंत्री महोदयाला सांगा का हा दुपट्टा वापरता, कोणाला देऊ नका, तर म्हणून मी तुम्हाला तो सांगत आहे. बरं भाऊ, हे तर तुम्ही मानता की गाव अत्यंत प्रेम करते तुमच्यावर, बिलकुल याच्यात काही दुसरं मत नाही. आणि याची प्रचिती तुम्हाला जे मागं इलेक्शन झालं त्याच्यात भेटली. पूर्ण Wardha सेलू विधानसभेत जर पर्सेंटेजचा रेशो काढला तर उमरी मेघे हायेस्ट आहे. तर माझी एकच विनंती आहे का निधी मला हायेस्टच भेटला पाहिजे.
म्हणजे हे खूप आता हे एवढे गावकरी माझ्याकडून अपेक्षा ठेवता, त्यांना तर असं वाटत का मंत्री मीच झालो, काही झालं का भाऊ आले भाऊ आले, अरे म्हणून थांबा थोडेसे एक दोन महिने तर जाऊ द्या. म्हणून मलाही असा विश्वास आहे पूर्णपणे की जेवढं प्रेम गावाने भाऊवर दाखवलं, भावाने भाऊने आपल्याला इलेक्शनच्या वेळेला एक शब्द दिला होता, सगळ्यांना पाठ आहे, त्या शब्दाला ते जाणतील असा मला विश्वास आहे. नाही तर मी दोन तीन महिन्यानंतर त्यांना तो मेसेज करून देईन, म्हणजे आठवण राहण्यासाठी. तसंच भाऊंना परत एक विनंती करतो, हा फार गंभीर विषय आहे. जसे आता ह्या ग्रामीण भागातले लोक आहे, यांच्या छोट्या छोट्या समस्या असतात. जसं आता हे कामगाराचे आपण वाटप करत असतो, तर सचिव लोकांनी यांना प्रमाणपत्र देणं बंद करून दिलं आहे. हा फार गंभीर विषय, याच्यावर पण भाऊन लक्ष करावं. पण मी एकमेव असा, मी सरपंच पदावरही नाही आहे मागच्या दहा वर्षापासून, पण मी एकमेव असा माणूस आहे की माझ्या ग्रामपंचायतमध्ये माणूस आला का तो वापस मी पाठवतच नाही. मी त्याला प्रमाणपत्र देतो म्हणजे देतो. माझ्या गावातील एकही लेबरने सांगून द्यावं का मला वंचित ठेवलं यानं म्हणून. आणि त्याचाच फायदा हा सर्व हे एवढं जे प्रेम भेटतं, जे मंत्री महोदयाला भेटते, मला भेटते, हा त्याचा फायदा आहे. म्हणून आमदार साहेबांना विनंती आहे का कदाचित ह्या एखाद्या कागदपत्रात कमी जास्त झाली तर तुम्ही सांभाळून घ्या बा, दुसरी काही विनंती नाही. आणि बाकीच्या सरपंच म्हणा, तुम्ही समजू शकता भाऊ की माझे मित्र म्हणा, त्यांच्यासारखा मी काही बारा महिने रडत नाही तर मला दिलंच नाही, मला काही भेटलंच नाही. मग आपण म्हटलं त्यांना का बा तुम्हाला तर भरपूर दिलं आहे, तर मग ते लगेच लोकसंख्येवर येते, तुमच्या गावाची लोकसंख्या पहा आणि माझ्या गावाची लोकसंख्या पहा. म्हणून विनंती आहे का माझ्यासोबत त्यांनाही थोडं थोडं देत राहा. आणि अजून भाऊला बोलायचं आहे, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आणि एवढ्या चांगल्या महाप्रसादाचं आयोजन हे माझ्या गावकऱ्यांनी केलं, यांचं खूप खूप मनापासून धन्यवाद करतो. तुमची खूप मेहनत आहे आणि याच पद्धतीने जर चालत राहिलं तर आपल्या गावाला शेगाव सारखं रूप नक्कीच येणार आहे. भाऊला ब दर्जाचा प्रस्ताव देण्याकरता आपण सगळ्या कागदपत्राची पूर्तता केलेली आहे. मला अशी अपेक्षा आहे सुनील भाऊ, मागच्या तीन वर्षापासून मी मागणी करत आहोत, या वर्षांनी तुम-, तुम्ही या वर्षी हा विषय दाबून मार्गी लावून द्यावा, जेणेकरून आपल्या देवस्थानचं जे शेत आहे त्या शेताला आपण या देव शंकर देवस्थानमध्ये काही आवक होईल असं काहीतरी आपण करू. कारण का दरवर्षी या यात्रा करायला अठरा ते वीस लाख रुपये मला लागतात एवढे मोठे पैसे ह्या गावकऱ्याकडून मदत मागणं नेहमी नेहमी मला चांगलं वाटत नाही, पण ते खुशीने मला आणून देतात. बरं, याची गावकऱ्यांची एक खासियत अशी की मी रस्त्यानं कुठेही दिसीन तर तिथं पैसे आणून देतं माझ्याजवळ. आजपर्यंत मला मी बऱ्याच जणांना म्हणतो का तुम्ही मंदिरातून पावती घेऊन जा, माझ्याकडून पावती कोणी नेत नाही. त्यांना एवढा विश्वास आहे का आपला पै- पैसा योग्य मार्गी लागते. म्हणून मी भाऊला विनंती करतो का देवस्थानची आवक वाढन असा एवढा फंड द्या. एक विशेष बाब म्हणून असा काही फंड द्या का मी गावाचं, माझा जो शहरी भाग आहे याचं बरंचसं डेव्हलपमेंट राहिलं आहे, त्याच्याकरता मला फंडची गरज आहे. मी भावाला भाऊला या माध्यमातून विनंती करतो की तुम्ही ज्या प्रमाणे पर्सेंटेजचा रेशो वाढवला तसाच माझ्या निधीचा रेशो वाढवावा. धन्यवाद.